नमस्कार, ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखन यामध्ये जाहिरात लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. चला तर आपण बघूया जाहिरात लेखनचा प्रश्न. मोबाईल दुकानाची जाहिरात तयार करा. अशा प्रकारचा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर कशा प्रकारे तुम्ही मोबाईल दुकानाची जाहिरात तयार कराल याची आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम तुम्हाला असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मोबाईल दुकानाचे नाव इथे उदाहरणार्थ मी लिहिलं आहे नैना मोबाईल सेंटर. इथे तुम्ही मनाप्रमाणे तुमच्या मनाप्रमाणे मोबाईल दुकानाला नाव देऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्ही अलंकारित भाषेत तुम्हाला लिहायचं आहे आजच घ्या मोबाईल नव्या युगाचा. त्यानंतर तुम्हाला मोठ्या अक्षरात आणि सगळ्यांचे लक्ष आकर्षित होईल अशा अक्षरात तुम्हाला आणि डिझाईनमध्ये तुम्हाला लिहायचं आहे आमची वैशिष्ट्ये. त्यानंतर बघा काय काय वैशिष्ट्ये आहे येथे लिहायचे आहे. नवीन मॉडेल उपलब्ध, सिम कार्ड चार्जर मिळतील, मोबाईल रिचार्ज केला जाईल, सर्व कंपन्यांचे मोबाईल मिळतील, मोबाईल दुरुस्त केले जातील. आणि त्यानंतर तुम्हाला मोबाईलची अशी छान अशी ड्रॉइंग अशी काढू शकता जेणेकरून जाहिरातीकडे सगळ्यांचे लक्ष आकर्षित होईल. त्यानंतर तुम्ही लिहू शकतात की लोनवर फोन येथे मिळू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही एक सिम स्कीम ठेवू शकता, जसे जुना घ्या आणि नवा, जुना द्या आणि नवा घ्या. त्याच्यानंतर पत्ता लिहायचा आहे, संपर्क असं मोठ्या शब्दात तुम्हाला असा तुमचा दुकानाचा पत्ता लिहायचा आहे, जसं संचालक श्री राम पाटील, गणेश सोसायटी, नवानगर. येथे तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही तुमचा पत्ता लिहू शकाल. बघा अशा प्रकारे आपण मोबाईल दुकानाची जाहिरात याविषयी सविस्तर माहिती बघितली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकेल. धन्यवाद.